सभापती महोदय, अत्यंत चांगला आणि संवेदनशील मुद्दा माननीय सत्यजित तांबे यांनी मांडला. मला याच्यामध्ये एकच सांगायचं आहे की जरी आपण म्हणत असलो की गव्हामध्ये सेलेनियमचं प्रमाण वाढलं आणि त्याच्यामुळे ही केस गळती झाली, पण मला या ठिकाणी आवर्जून नमूद करायचं आहे की अनेक लोकांची त्या ठिकाणी केस गळती झाली आणि सगळ्यांची वय ही 15-20च्या पुढे होती. पण जी लहान बालकं आहेत, जी 6 महिन्याचे बाळं असतील, तिथे काही गरोदर महिला असतील आणि त्यांच्या फिडिंगमधनं या बालकांना खऱ्या अर्थानं दूध गेलं असेल, पाणी गेलं असेल, तर त्यांचं काय झालं असेल याचाही विचार या ठिकाणी आपण केला पाहिजे. कारण केस गळती हा विषय नाही आहे. एकतर संपूर्ण भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये कॅन्सरचं प्रमाण प्रचंड मोठं आहे. आपण जर पाहिलं तर अगदी आपल्या घरातल्या प्रत्येक 4 ओळखीच्या माणसांना आज कॅन्सर आहे. आणि मग या माध्यमातनं अशा प्रकारची केस गळती होत असताना नेमकं या माध्यमातनं उद्या कॅन्सर उद्भवू शकतो का, याचाही विचार आपण केला पाहिजे आणि त्या दृष्टीने सर्वार्थानं सगळ्या डिपार्टमेंटच्या चौकशा केल्या पाहिजे. खरं तर आपण जर सायन्स आपण पहिल्यापासून वाचतो, आपण अशा प्रकारच्या ज्यावेळेस केसेस येतात त्यावेळेस रॅट किंवा माकडांवर अशा प्रकारचे आपण मानवी शरीर सेम असल्यामुळं अशा प्रकारच्या सायन्सनी याच्या आधी पण टेस्ट केलेल्या आहेत. तर मला असं वाटतं की आपण फक्त सेलेनियम ही गोष्ट विचारात न करता सर्वार्थाने सगळ्या डिपार्टमेंट, मग पाण्यापासून झालंय, गव्हापासून झालंय की इतर कुठल्या गोष्टीतनं झालंय, की कुणी अनावधानाने त्याच गावामध्ये केलं, याची चौकशी होणं अत्यंत गरजेचं आहे. मगाशी आमचे मित्र माननीय सत्यजित तांबेंनी सांगितलं की आज आश्रमशाळांमध्ये सकाळी उठल्यापासून संध्याकाळी दूध देण्यापर्यंतचं एवढं मोठं टेंडर्स आणि खूप मोठ्या प्रमाणात खाण्यासाठी विद्यार्थ्यांची काळजी घेतली जाते म्हणून हे टेंडर्स काढले जातात. पण मगाशी त्यांनी सांगितल्याप्रमाणे खीर दिली जाते आणि हे मी प्रत्यक्ष एका गावात पाहिलेलं आहे. अत्यंत वाईट अवस्था आहे. म्हणजे फक्त त्या ठिकाणी त्याला माशाच लागत नाही तर संध्याकाळपर्यंत त्या ठिकाणी मुंग्याही लागलेल्या असतात. त्यामुळं मला असं वाटतं की आपण एखादी केस जेव्हा मंत्र्यांकडे येते किंवा संबंधित अधिकाऱ्यांकडे येते आणि आपल्या मित्राला, आपल्या कोणाला तरी जवळच्याला तो ठेका मिळावा म्हणून त्याचं ऐकायचं आणि अशा प्रकारचा काहीतरी खाण्याच्या माध्यमातून द्यायचं हे चुकीचं होत आहे. मला असं वाटतं की आश्रमशाळेच्या माध्यमातून अत्यंत गरीब मुलं येतात ज्यांना पार्श्वभूमी नसते आणि पार्श्वभूमी नसताना त्यांना हेही कळत नाही की काय खाल्लं पाहिजे आणि काय नाही खाल्लं पाहिजे. पण अशा परिस्थितीमध्ये आपण ज्यावेळेस त्यांना असे अन्नपदार्थ देतो ते आपल्यावर विश्वास ठेवून ते सगळं करत असतात, पण विश्वास ठेवतात, पण नेमकं यामध्ये खातंय कोण? आश्रमशाळेतली मुलं खातात, ठेकेदार खातात की संबंधित अधिकारी खातात, याची चौकशी झाली पाहिजे. कारण हा विषय देशाच्या भवितव्यासाठी आहे, देशाच्या मुलांसाठी आहे. मला असं वाटतं मंत्री महोदय, आपण दिलेलं उत्तर बरोबर आहे, पण मला असं वाटतं याची सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि फक्त हा विषय पुन्हा एकदा सांगतो, गहू आणि सेलेनियम पुरता मर्यादित नसून हा अनेक याला अँगल्स आहेत, ते तपासून याच्यावर खऱ्या अर्थाने चौकशी लावून याची बैठक सगळ्या डिपार्टमेंटची आपण घ्यावी अशी मी विनंती करतो.
सभापती महोदय, सन्माननीय सदस्यांनी जी शंका व्यक्त केलेली आहे प्रेग्नंट महिलांच्या बाबतीमध्ये, तर ह्या तालुक्यातील जी गावांमध्ये केस गळती झालेली आहे ते डोअर टू डोअर प्रत्येक व्यक्तीचं टेस्टिंग करण्यात आलेलं आहे आणि ICMRचा रिपोर्ट आल्यानंतरच कशामुळे हे घडलं हे समोर येईल. पण ज्या प्रेग्नंट महिला असतील किंवा लहान बालके असतील त्यांचं टेस्टिंग झालेलं आहे. त्या ठिकाणी आयुर्वेद, युनानी, त्याचबरोबर आपले MBBS डॉक्टरसुद्धा त्या गावामध्ये तिथे उपस्थित आहेत. त्यांना सगळ्या काही ज्यांना समजा कुठलाही आजार झाला तरी आपलं सरकार त्यांना त्यावर ट्रीटमेंट देत आहे. आणि कॅन्सरच्या बाबतीमध्ये आपण सांगितलं तर हे निश्चित एक मोठा विषय आहे, ह्यावरती अवेअरनेससुद्धा तेवढाच गरजेचा आहे. आणि ज्या आश्रमशाळेच्या खिरीच्या बाबतीमध्ये चर्चा झाली, निश्चित आश्रमशाळेच्या सुद्धा तपासणी चौकशी झाल्या पाहिजे आणि स्वच्छता पाळली गेली पाहिजे, यासाठी कडक सूचना देण्यात येतील.
नियम 97 अन्वये बुलढाणा जिल्ह्यातील केस गळतीवरती उपाययोजना सत्यजित तांबे व इतर सदस्यांनी जी उपस्थित केली, मला वाटतं यावरती पुरेशी चर्चा झालेली आहे आणि मंत्री महोदयांनी बैठक घ्यायचं देखील ठरवलेलं आहे. आता ही चर्चा संपली.